दूरच्या देशात खोलवरच्या अन्यायाने अनेक जीवनांवर सावट टाकले होते. नेल्सन नावाच्या एका शूर तरुण वकिलाने पाहिले की त्याचे लोक वंशभेद, त्वचेच्या रंगावरून लोकांना वेगळे करणारे नियमांखाली पीडित आहेत. त्याला एका महत्त्वपूर्ण निर्णयाचा सामना करावा लागला, शांत राहणे की सर्व काही धोक्यात घालून न्यायासाठी लढणे. नेल्सनने लढण्याचा निर्णय घेतला, अन्यायकारक कायद्यांविरोधात जोरदारपणे बोलला. आपण स्वातंत्र्यासाठी एकत्र उभे राहिले पाहिजे, त्याने घोषणा केली, आशा जागृत करत. त्याच्या शब्दांमुळे सत्ताधाऱ्यांमध्येही राग निर्माण झाला. त्याला लवकरच अटक करून दीर्घकाळ तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली. मी या ध्येयासाठी मरण्यास तयार आहे, त्याने धाडसाने सांगितले. त्याचा निर्णय म्हणजे वैयक्तिक स्वातंत्र्याचा त्याग हे स्वीकारून. असंख्य वर्षांपासून त्याने एका लहान, एकाकी तुरुंगाच्या कोठडीत सहन केले. दररोज त्याच्या निर्धाराची परीक्षा घेतली जात होती आणि शंका निर्माण झाल्या असतील. तरीही तो एका न्यायपूर्ण जगाच्या आपल्या स्वप्नापासून कधीही विचलित झाला नाही. तुरुंगातूनही इतरांना प्रेरणा देत राहिला. त्याने एक लहान भाजीपाला बागही पिकवली, जी चिरस्थायी आशेचे एक शांत प्रतीक होती. दशके उलटली आणि जगाने त्याचा सखोल संघर्ष पाहिला. जागतिक नेत्यांनी त्याच्या सुटकेची मागणी केली आणि तुरुंगाचे दरवाजे शेवटी उघडले. नेल्सन, वृद्ध पण सामर्थ्याने भरलेला, एका राष्ट्राच्या मनापासूनच्या जयघोषांच्या दरम्यान बाहेर आला. त्याने कटुतेऐवजी क्षमा निवडली, एक दूरदर्शी नेता बनला. आपल्या देशाला शांततेकडे नेत असताना न्यायासाठी आपल्या धाडसी भूमिकेबद्दल त्याला कधीही पश्चात्ताप झाला नाही. हे आपल्याला शिकवते की जेव्हा तुम्ही चांगल्यासाठी मजबूत निर्णय घेता, तेव्हा कधीही पश्चात्ताप करू नका. नेल्सन मंडेलाच्या प्रवासाने तुम्हाला प्रेरणा दिली असेल तर अधिक पौराणिक कथांसाठी MarathiRepoला सबस्क्राईब करा. तुम्ही हा धडा लागू कराल तर लाईक करा आणि पुढे कोणती प्रसिद्ध कथा शेअर करावी हे टिप्पणीत सांगा.